वसमत विधानसभा मतदारसंघात चोवीस तारखेला होणारी राजकीय आतिषबाजी आता केवळ चर्चा नसून संभाव्य सत्ता समीकरणाची सुरुवात मानली जात आहे. कारण एका प्रवेशामुळे संपूर्ण राजकीय गणित बदलण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचे सुपुत्र आतिश जयप्रकाश दांडेगावकर हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याच्या बातम्यांनी तालुक्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे मागील निवडणुकीत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच लढत पाहायला मिळाली होती आणि त्यात दांडेगावकर यांचा पराभव झाला होता. आता प्रश्न एकच, हा प्रवेश केवळ पक्षांतर आहे की थेट आमदार राजूभैया नवघरे यांना दिलेलं राजकीय आव्हान? स्थानिक पातळीवर दोन वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. पहिली, भाजप वसमतमध्ये मजबूत करण्यासाठी नवीन युवा चेहरा पुढे आणला जात आहे. दुसरे, दांडेगावकर कुटुंबाच्या राजकीय आणि आर्थिक समीकरणाच्या संरक्षणासाठी हा राजनैतिक निर्णय आहे का? जर हा प्रवेश अधिकृत झाला तर आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत समीकरणे पूर्ण बदलण्याची शक्यता आहे. भाजपला स्थानिक पातळीवर ताकद मिळेल तर विद्यमान नेतृत्वासमोर नव्या प्रतिस्पर्ध्यांचे आव्हान उभे राहील. म्हणजे चोवीस तारीख केवळ पक्षप्रवेशाची राहणार नाही, तर वसमतच्या पुढील राजकीय भविष्याचा टर्निंग पॉईंट ठरण्याची चिन्हे आहेत. आता पाहायचे इतकेच की ही आतिषबाजी फटाक्यांची ठरणार की राजकीय सत्तां सत्तांतराची सुरुवात राहणार. Lokparivartan न्यूजसाठी वसमतवरून भगवान जाधव. Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.